कपला गणालाय
कुठं कापला?
गणालाय बाबाला
होय. आणि पप्पा तुझं कुठे गेलं ते?
बाबाला गेलाय
आणि मामा तुझी?
नाना गेलाय
आणि अंकल? आणि
संपला नाही संपल
हा आणि तुझी मम्मा कुठे गेली ग? हा
मी नाही बोलत.
तुझी मम्मा कुठे गेली या? कुठं? तिकडे गेली तिची मम्मा.
गणालाय गणालाय गण
होय. बर. ती खाते, ती खातो, ही खातो.
बाबा गेलाय
आणि मग तुझी वहिनी कुठं आहे? वहिनी वहिनी कुठं आहे?
काकाला गेले
कुठे गेली? हे का नाही गेली वय? हा बोलव मग, जा मग वहिनीला हाक मार.
नाही येत अजून
नाही येत वय.
अजून येत अजून येत नाही.
होय.
नाना गेले
नोनू आणायला गेली आहे हो तिची.
करून खाल्ला.
नंदी चला गेली म्हणा, नंदी चला.
आत्या आत्या कुठं आहे तुमची? होय. ए पिलं मग आत्या कुठं आहे? होय ग.
लावला राजूला फोन, काय चाललं?
चालू आहे त्यांचा फोन.
काना कशी मारली
चालू आहे पण.
हा आत्याला आत्याला या म्हणावं तो आत्याला.
काना कशी मारली
काय मारली
काना कशी मला होता माझ्या कानात
होता? होय.
काना काना मला होता माझ्या
कुणी काढला मग?
मामा काढलाय काल
काढला का सकाळी? होय
कुठं काढला माझा पप्पाला
काढला. होय.
सगळा
माझा पप्पा आहे,
तो पप्पा आका जायचं. तो काका काय मग आई काय म्हणते, काय काय म्हणते ते? ए
माझा पप्पा आहे ना पिवा. गवा
एक कपलाय बसलेला
कोणी?
कसा कापला गे केक बाई, दाखव की.
हो हाताने दाबला माझ्या माझ्या दागलं येत ना
हा हा
मी दिली आता.
होय. कोण चालले पोरं सुटले?
मामा पिले मी मामा
होय. धर तुला पण
मामा पिले मम्मा
धर. बरं असू दे.
सकाळी पोरं नाना गेली पोरं
शाळा सुटली की? हा आयो दीदी आली बाई, दीदी आली. आता कशाला बाई? कोण आलं ग तुला? कोण आलं रे? टोकली म्हणते तिला.
नाना गेले. आई टाकले तू. आई टाकले.
काय गं पिवड्या?
पाणी कसं आलं?
पाणी कसं आलं ना? इकडे बघ, इकडे इकडे तू माझ्याकडे इकडे, तू इकडे, तू इकडे तर इकडे.
आलं.
तुझी मम्मा कुठे गेली?
आजी नातीच्या गप्पा.
ए पिवड्या, तुझी मम्मा कुठे गेली या?
नाना आम्हा गेली.
कशाला काय आणायला?
आम्हा गेली.
आंबा आणायला गेली आहे व्हय.
हा.
मग म्हणा आईला, मम्मीला सांग फोन करून म्हणा आजी आली आहे म्हणा. तू सांगते का? हा
नाही आली आली.
नाही अजून आली. कधी येणार आहे मग आता?
नारळ कवा काला?
नारळ काढून खावा पण.
नारळ कवा काला?
काय कुठं आहे नारळ? कुठं कुठं आहे?
बोलाय बोल.
कुठं आहे?
कवा नारळ काला?
गौरी, गौरी कुठं बसली होती बाळा तू? कुठं बसली होती? हा
गव्हात बसली होती.
कुठं तू कुठं बसली होती बाबा? तू कुठं बसली होती?
अशी
देऊ का अजून खायला? देऊ? हा
गव्हात
तिला देत ना, तिला आगा बाई बारकी मोठी.
एवढ्या मका नेऊ का तुमची आम्ही भरून? हां मका नेऊ का सगळे भरून आम्ही तुमची? हो नेऊ का? का नेऊ का नको सांग.
कसली बनली?
सगळे मका नेऊ का भरून आम्ही? होय
नेऊ का काका?
आम्हा कसली बनली?
हां तेच की मग आम्ही नेऊ का गाडीत भरून?
कसली टाकली?
काय का तिसरंच बोलती,
अहो ही नात आमची का नाही त्या विषयावर येतच नाही.
होय, कसली टाकली?
मका नेऊ का म्हणल्यावर भरून आम्ही तिसरंच बोलते मका आम्ही नेऊ का म्हणलं का नेऊ दे नको म्हणत नाही आणि बोलतच नाही ते.
तिसरंच बोलती. ए पिवड्या, ही मका नेऊ का सगळी?
हो इकडं मका इकडं झाली यांच्या तिथं आणून टाकली
गव्हा बनली त्या.
भरली की मग नेऊ का आम्ही जाताना?
रानात ना भरलेली नेऊ का म्हणल्यावर ते बोलत नाही, दुसरंच बोलते हो का त्या विषयाला बोलतच नाही.
नेऊ का आम्ही? किंवा
<laughs>
गव्हा कसलं खेळते?
हाय का बाळ कसं खेळ तिसरं बोलते ते नेऊ का म्हणत नाही नको बी म्हणते.
काला कसलं मारलाय?
काय मारले?
होय.
काय मारले?
गप्पा हानते नुसत्या.
वाला कसलं आलं?
नुसती पोले.
वालं वालं आलं,
हां नुसतं काय तर तिसरं सांगते आम्हाला.
नका.
वालं आलं आपल्यात.
हा आलं का? हा
वालं आलं आपल्यात.
हम्म.
हाकाने वालं आलं.
ए इकडं बघ, इकडे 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 इकडं बघ, इकडं तोंड बीट दुखतंय का नाही तुझं?
मम्मी कुठे गेली? मम्मी मम्मी कुठं आहे? मम्मी
आली बाय, आली बाय पिवड्याची मम्मी आली.
ऐ, अजून आली नाही.
आली बाय पिवड्याची मम्मी आली.
नाही आली अजून.
आली बाया, पिवड्याचा काका आलं, आंटी आली.
गव्हाची
परी कुठं आहे? परी कुठं आहे? तिला बोलव परीला. दिदे
पैसे या.
ए तिथे येऊ ग.
हा हो का, तिसरी एक आली बघा आता. हेला एक केक द्या. आता हे तिघींच्या गप्पा
हो काय काय खा खा.
सगळ्या गप्पा हानते ते बाबा नुसत्या. ही बारकी तर आमची का नाही लय गप्पा.
बघा तिचा दात कुणी खाल्ला कोणाच ठाऊक पिवड्याचा परीचा.
हिचा एक उंदरा अंदाज न्यायला वाटतं खायला उंदराने. ही बारकी लय शांत आहे.
परी कितवीला आहेस बाळा तू?
पहिली.
हां पहिलीला तशी आहे आणि ही बारकी लय शांत आहे.
पहिलीला आहे
हो ती आली का खुश झाली.
का? बघित आहे तुझा कोण?
हम्म. बरं चला आता आमच्या आमच्या गप्पा नातीच्या आजीच्या गप्पा झाल्या आता मारून.
माझं तोंड दुखायला लागलं.
हिचा आजीचं तोंड दुखायला लागलं आजीचं गप्पा हाणून हाणून तास हां तास तास गप्पा हाणल्या आहे का नाही?
एक बोलायला गेलं म्हणजे दुसरीकडे बघते ते. पिल्लाला दे, पिल्लाला दे.
हां पिलेला एक द्यायचं आहे. भाऊज्या भाऊज्या हम्म. भाऊज्याला दिलं का? हां दिलं भाऊज्याला एक दिलं.
तुला गाणं येतंय का म्हणायला?
बरं चला तर आता आपण निघायचंय.
गरम गरम म्हणतो, गरम गरम.
आलतो सहज. सांबर पोरींसाठी करून आणलंय.
करून आणलंय आम्ही घरनं.
मग हे पोरी आता खायला लागले त्या हो का सगळ्या पोरी ही सगळ्या. आकाला खायच नाही काय?
हॉटेल आहे की.
अजून मला सु- जेवायचं आहे.
हां घ्या घ्या. मग हे काय त्याच तर आणलंय त्यासाठी तर. हां हां तो गौरी बसली, पिवड्या बसलाय, तर परी बसली, आता पिल्या बसल.
खावा का?
खावा खावा. यांना दिली इडली, इडली चटणीची पार्टी पोरींला.
हा, काजू करी खाते ते रानात गेल्यावर.
हा हा मका पाडाय जाते त्या कुठल्या मका पाडाय काजू करी खाऊन येते ते तिकडून जाऊनच.
खाल्ली असती. खाल्ल्या
खाऊ नाही ते आपलं चटक्याचं खाऊ.
रोट्या खाल्ल्या असत्या ना. खाल्ल्या असत्या तर काय रोट्या.
हाजरीपेक्षा महाग, हाजरीपेक्षा महाग पडायचं ती. होय तो ते बी सांगते पी.
कुठं आहे तुझं? आवय आमचा प्लॅन होता काय सांगा,
हा टोक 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 गौरी सांगते.
सगळं मकवान पाडायचं, रोट्या
सगळं मकान पाडायचं,
हा
आणायची.
ह्यांना मधनं लावायचं, काजू करून रोट्या काय तर मिसळ काय तर आणायला लावायचं.
हाय का गौरी बी सांगते.
तेवढा ह्यांचा फोन आला.
हा गौरी काय ग?
आगावर
खाऊन येते ते, खाऊन येते त्या रानात ना.
काय काय?
मग आम्ही केली घरी इडली सांबर आणि चटणी, मग आणलं इकडे खायला लागले आता.
खावा आता काजू करी काय.
खावा. हां
हा
खावा इडली.
छान छान इडली सांबर.
ए द्या पिल्ल्याला द्या. आका घ्या की. हे ठीक आहे आकाला.
ते बस आहे मला लई नको. माझ्या मागं बसते ते. त्यांना मुगाच काढून भाकरी तर आणली खायला.
कोण आपलं आम्हाला.
आहे ना.